बॉलिवूड अभिनेता सैफ अली खानवर वांद्रे पश्चिम येथील निवासस्थानी चाकू हल्ला झाल्याची धक्कादायक घटना समोर आली असून ही घटना गुरुवारी पहाटे 2:30 वाजताच्या सुमारास घडली आहे. या हल्ल्यात सैफ अली खान जखमी झाला असून त्याच्यावर लीलावती रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या हल्ल्याची बातमी समोर येताच बॉलिवूड विश्वात खळबळ उडाली आहे. अभिनेता सैफ अली खानवर हा हल्ला नेमका कसा झाला, सैफच्या राहत्या घरी नेमकं काय घडलं, चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. बॉलिवूड अभिनेता सैफ अली खानवर घरात चोरी करण्यासाठी शिरलेल्या चोरट्याने जीवघेणा हल्ला झाल्याची घटना घडली आहे. या हल्ल्यात सैफवर धारदार शस्त्राने म्हणजे चाकूने अनेक वार करण्यात आले आहेत. या हल्ल्यात सैफ अली खानच्या मानेवर 10 सेंटीमीटरची जखम झाली आहे. त्यामुळे सैफची प्रकृती गंभीर आहे. सैफच्या राहत्या घरी नेमकं काय घडलं समजून घेऊ. गुरुवारी रात्री 3च्या सुमारास अज्ञात हल्लेखोर सैफ अली खानच्या घरात घुसला. यावेळी सैफ अली खानच्या घरात काम करणाऱ्या महिलेनं चोरट्यास हटकलं तेव्हा घरात कुणीतरी अनोळखी व्यक्ती शिरल्याचं त्यांच्या लक्षात आलं. यानंतर या महिलेनं आरडाओरडा करायला सुरुवात केली. त्यानंतर त्या अज्ञात व्यक्तीने सुरुवातीला मोलकरणीच्या हातावर चाकूने वार केले. मध्यरात्री अचानक घरातून आवाज आल्याने सैफ अली खान बेडरूममध्ये बाहेर आला. यावेळी अज्ञात चोरटाने सैफ अली खान यांच्यामध्ये झटापट झाली. आपण पकडले जाऊ या भीतीने चोराने सैफवर हातात असलेल्या धारदार शस्त्राने वार करायला सुरुवात केली. झटापटीत चोराने चाकूने खान यांच्यावर 6 ठिकाणी गंभीर वार केले आहेत. यामध्ये सैफ अली खान याच्या गळ्यावर 10 सेंटीमीटरची जखम झाली आहे. अज्ञात व्यक्तीकडून सैफ अली खानच्या हात आणि पाठीवरही वार करण्यात आले. धक्कादायक बाब म्हणजे हा हल्ला केल्यानंतर मारेकरी सैफ अली खानची दोन्ही लहान मुलं तैमूर आणि जेहेच्या रूममध्ये घुसला. सुदैवाने हल्लेखोराने या मुलांना कोणतीही दुखापत केली नाही. त्यानंतर तिथून लगेच तो माणूस पळून गेला. पण सैफ करीनाच्या घरात 24 तास सुरक्षा असते. घराबाहेर नेहमी बॉडीगार्ड्स असतात. घरात अनेक कर्मचारी असतात. इतर लोकांना अपार्टमेंटमध्ये प्रवेश करण्याची परवानगी नाही. या इमारतीत जाण्यापूर्वी गेटवर त्यांची कसून तपासणी केली जाते. अशा परिस्थितीत एवढी मोठी चूक होत हा चोर घरात घुसला कसा, असा प्रश्न उपस्थित होत आहे. या संपूर्ण प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटते आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. तसेच माहिती देणारा हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच माहितीविषयक व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या स्प्रेडइट यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.